अंबरनाथमध्ये उद्या काईट फेस्टिवलचं आयोजन करण्यात आलं आहे. या फेस्टिवलमध्ये प्रवेश विनामूल्य असून 14 जानेवारीला संध्याकाळी 4 ते 6 वेळेत हा फेस्टिवल पार पडणार आहे. शिवसेना शहर प्रमुख अरविंद वाळेकर यांच्या संकल्पनेतून हा फेस्टिवल आयोजित करण्यात आला आहे. अंबरनाथ शहरात शिवसेनेकडून विविध कार्यक्रमांचं आयोजन करण्यात येतं. यामध्ये शिवजयंती उत्सव, दहीहंडी उत्सव याशिवाय अनेक उत्सव साजरे करण्यात येतात. यासोबतच गरीब आणि गरजूंना आधार देण्यासाठी शालेय साहित्य आणि इतर अनेक साहित्य मोफत वाटप करण्यात येतं. यंदा मकर संक्रांतीनिमित्त काईट फेस्टिवलचं आयोजन करण्यात आलं आहे. अंबरनाथ पश्चिमेच्या मोहन सबर्बिया रस्त्यावर हा फेस्टिवल पार पडणार आहे. या फेस्टिवलमध्ये प्रवेश विनामूल्य असणार आहे. तर सहभागी होणाऱ्या स्पर्धकाला आयोजकांकडून मोफत पतंग आणि दोरी रीळ देण्यात येणार आहे. शिवसेना शहर प्रमुख अरविंद वाळेकर, माजी नगराध्यक्षा मनीषा वाळेकर, माजी उपनगराध्यक्ष राजेंद्र वाळेकर, युवा सेना कल्याण लोकसभा निरीक्षक निखिल वाळेकर यांच्यासह शिवसेना आणि युवा सेना कार्यकर्ते, पदाधिकारी यावेळेस उपस्थित असणार आहेत.
नमस्कार अंबरनाथकर. उद्या दिनांक 14 जानेवारी रोजी आम्ही युवा सेनेच्या वतीनं अंबरनाथ शहराच्या पश्चिम भागातील पोद्दार इंटरनॅशनल स्कूल या जवळचा जो रस्ता आहे त्या रस्त्यावरती भव्य दिव्य असा अंबरनाथ पतंग महोत्सवाचा कार्यक्रम आयोजित केला गेलेला आहे. या कार्यक्रमामध्ये सर्व अंबरनाथमधील नागरिक, माता भगिनी, बालगोपाळ यांच्यासाठी आम्ही हा कार्यक्रम ठेवलेला असून या कार्यक्रमासाठी सर्व आलेल्या नागरिकांसाठी मोफत पतंग आणि रील जे त्याच्यामध्ये धागा असतो ते सगळेजण ते सर्व आम्ही या सर्व नागरिकांसाठी मोफत उपलब्ध करून देणार आहोत. आणि त्याचप्रमाणे फूडचे स्टॉल्स असतील, बोरं, उसाचा रस असेल, लहान मुलांचे काही खाण्याचे वेगवेगळे पदार्थ असतील, त्याच्याचबरोबर लाईव्ह सिंगिंग असेल, अशा सर्व पद्धतीनं हा अंबरनाथमधील आगळावेगळा असा एक भव्य पतंग महोत्सवाचा कार्यक्रम आम्ही उद्या ठेवलेला आहे. सायंकाळी 4:30 वाजेपासून तो कार्यक्रम 6:30 वाजेपर्यंत चालणार आहे. तर मी सर्व नागरिकांना आवाहन करतो की आपण सर्वांनी मोठ्याच्या मोठ्या संख्येमध्ये इथे उपस्थित राहून या कार्यक्रमाचा आनंद लुटावा.